नुकतंच अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे इराण आणि इस्रायल या दोन्ही देशांमध्ये युद्धबंदी जाहीर झाली. या युद्धाच्या काळात आपण एक नाव ऐकलं असेल, होर्मुझ. काय आहे होर्मुझ? तर होर्मुझ आहे एक सामुद्रधुनी जी पर्शियन खाडीला अरबी समुद्राशी जोडते. जगभरात पुरवठा केले जाणारे तेल आणि लिक्विड नॅचरल गॅस यांचा जवळपास 30% हिस्सा याच मार्गावरून जातो. जेव्हा अमेरिकेने इराणच्या फोर्डो, नतांज आणि इस्फहान या तीन अणुकेंद्रांवर अत्याधुनिक 6 B-2 spirit बॉम्बर्सनी हल्ला केला, तेव्हा इराण हे हादरलं आणि या हल्ल्याचा प्रतिशोध घेण्यासाठी इराणनं ठरवलं की आपण ही जी काही होर्मुझ सामुद्रधुनी आहे ती बंद करूया आणि हा जर रस्ता आपण बंद केला तर तेलाचा पुरवठा हा कमी होईल आणि त्याचा परिणाम हा इतर देशांवर होईल आणि युद्धात अमेरिका थोडं नमतं स्वीकारेल. होर्मुझच्या उत्तर किनारपट्टीवर इराण आणि दक्षिणेला मुलंदम बेट आहे. हे ओमान आणि UAE यांच्या दरम्यान आहे. हा जलमार्ग 167 किलोमीटर लांब असून सर्वात कमी रुंद असलेल्या ठिकाणी हे अंतर 33 किलोमीटर इतकं आहे. या मार्गावर समुद्री वाहतुकीसाठी 3 किलोमीटर लांबीच्या शिपिंग लेन्स आहेत. दर दिवशी यातून 17 मिलियन बॅरल तेल, म्हणजे जगाच्या तेलाच्या निर्यातीपैकी सांगितल्याप्रमाणे जवळपास 30% तेल या सामुद्रधुनीतून जातं. पर्शियन खाडीतून होणाऱ्या सर्व तेल निर्यातीपैकी जवळपास 88% तेल या मार्गातून जातं. तज्ज्ञांच्या मते जर स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ बंद करण्यात आला असता आणि पर्यायाने जहाजांची ये जा बंद झाली असती तर संपूर्ण जगाबरोबर भारतावर सुद्धा याचा परिणाम झाला असता. सध्या ब्रेंट क्रूड ऑइलची किंमत प्रति बॅरल $80 इतकी आहे आणि जर हा मार्ग बंद झाला असता तर हीच किंमत 120 ते 150 डॉलर्स प्रति बॅरल होण्याची शक्यता झाली असती. परिणामी वाहतूक महाग झाला असता आणि पर्यायाने अन्नपदार्थ, औषधं इत्यादी महाग झाले असते. अर्थात भारत सरकार या मुद्द्यावर बारकाईने लक्ष ठेवून होता. भारताकडे सध्या 45 ते 50 दिवसांचा तेलाचा साठा होता. काही राजनैतिक तज्ज्ञांच्या मते होर्मुझ सामुद्रधुनी पूर्णपणे बंद करणं एवढं सोपं नव्हतं. सामुद्रधुनीत असणारी शिपिंग लेन बंद करण्यासाठी इराणला मोठ्या प्रमाणात लष्करी वापर करावा लागला असता. तसंच याच जलमार्गातून इराणचा स्वतःचा व्यापारही चालतो. इराणनं हा मार्ग रोखला असता तर इराणच्या शेजारील देशांच्या व्यापारावर त्यांचा परिणाम झाला असता आणि ज्यामुळे त्यांचे त्यांच्या शेजाऱ्यांशी असलेले संबंध बिघडण्याचा धोका वाढला असता. परंतु झालेल्या युद्धबंदीमुळे होर्मुझ बंद होण्याचा धोका टळला. हीच गोष्ट किंवा ही असंच घटना 1980च्या दरम्यानसुद्धा घडली होती आणि त्यावेळेससुद्धा होर्मुझ बंद होईल, बंद होईल अशी चर्चा होती, पण त्यावेळेससुद्धा होर्मुझ बंद झालं नव्हतं. तर अशी ही होर्मुझची कहाणी आपल्याला नक्की आवडली असेल. आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा.